तर मित्रांनो आम्ही सगळं सामान घेतलं आहे आणि आता आम्ही आता चढत आहोत.
चणे घेणार रे सागर बंदरासाठी खाले.
हा थांब ना, आपला ड्रायव्हर याचा ना. ए ड्रायव्हर याचा ना रे.
सगळी झालेली आहे.
तर आता आम्ही घेतली भिवापूरची चाय. काहून मित्रांनो आम्ही फायनली आलो आणि चप्पल वगैरे ठेवतो. तर बघू शकता आता चप्पल वगैरे ठेवून गेले. मी गाडीत चप्पल ठेवली ना, तर तेवढं चढायचं फक्त आता. हो चाल, तर चढणार आहोत. चप्पल वगैरे काढून घे. तर नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही? पहिले तर जय श्रीराम. आणि आज आम्ही फिरण्यासाठी जात आहोत. शिशू दादा, मी, गावातले दोन चार मुलं आहे. तर कचारगड आणि बमलेश्वरी अजून दोन तीन स्पॉट आहे, तर घुमण्यासाठी जातो आम्ही. तर ब्लॉग करावं म्हणलं, तिकडे आता फिरण्यासाठी जातो, तर ब्लॉगिंग आपल्याला आवश्यक आहे. तर संध्याकाळचे वाजले साडेआठ आणि गाडी यायला नऊ वाजतो म्हणे गाडी येणार आहे. तर दादी माझी पॅकिंग करून देत आहे, बघू शकता तुम्ही. एवढे ड्रेस काढले मी आणि दादाजी माझे हात गुंडाळून आहे. जेवण झालं माझं. तर दादा म्हणे आताच फोन आला होता, पॅकिंग कर म्हणे. तर गाडी निघाली म्हणे गावून, वाघनाकून गाडी येत आहे, तर नऊ वाजेपर्यंत येऊन जाईल ते. तर मी रेडी होतो तो. तर मित्रांनो मी सगळं रेडी झालो, दादाजी माझी आणि दादी. तर माझी तयारी झाली, सगळं स्टँड वगैरे घेतला. तर आता मी आता दादाजीकडे घेतले पैसे थोडेसे दिले आणि आता त्याचा आशीर्वाद घेतो. तर आपला किटू पण दाखवतो. आता किटू जवळजवळ येऊन राहिला माझ्या. तर पहिला आशीर्वाद घेतो, मग तुम्हाला गाडीकडे गाडी आली. तर मित्रांनो मी बाहेर निघलो, सगळं मी पूजा वगैरे सगळं सामान घेतलं. तर आपला किटू बघू शकता, किटू बसला तर लाड केला मी, तर जवळजवळ येत होतं माझ्या. तर आई वगैरे आली आणि आई सार करण्यासाठी आली. तर आता आम्ही चाललो, गाडी घेऊन आहे, या ना तुम्ही. तर आता आपण जाऊ गाडीकडे. घेतली घेतली. तर चला मग आता गाडीकडे जाऊ. मित्रांनो मी आता आपल्या झेंड्यापाशी आलो, तिथं पूजा करायची आहे आम्हाला. तर बघू शकता चालू आहे पूजा करणं. तर शिशुदादा, अनिकेत आणि आत्मा मामाची पूजा करणं चालू आहे. तर गाडी तिकडे आहे, सगळं सामान ठेवलं मी. तर मित्रांनो मी आता गाडीपाशी आलो. तर बघू शकता गाडी आहे आपली स्कॉर्पिओ आणि पूजा वगैरे गाडीची चालू आहे. तर बघू शकता आपल्या गण्या गण्या इथं उभा आहे आणि बाबा वगैरे इकडे झेंडा बांधत आहे. तर मित्रांनो आमच्या गाडीची पूजा वगैरे झाली आणि आमच्या घरचे पूर्ण सार करण्यासाठी आम्हाला इथं रेडी आहे. तर बघू शकता आमचे सगळे दादा लोक इथं रेडी झालेले आहे आणि आमचे शिशू दादा, अनिकेत सगळे रेडी आहे.
तर आता आपण जाऊ कचारगड, बमलेश्वरी आणि तुम्हाला दाखवतो, खूप मजा येणार आहे. तर ब्लॉगला इथंच कंटिन्यू ठेवतो मी. तर मित्रांनो, काका मला सार करण्यासाठी आलेले आहे काका. तर सगळे आमचे भरली आहे गाडी मध्ये सगळे.
Bye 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 bye.
चला. तर मित्रांनो, आता आम्ही थोडं दिवसन राजाकडे आलो आहोत, तिथं पाया लागायचे आहे आम्हाला. तर जातो तर तर आमचे काका सुद्धा जुळलेले आहे आमच्यासोबत. तर ब्लॉग मध्ये तुम्ही ब- असेच राहा, खूप मजा येणार आहे ब्लॉग मध्ये. आणि सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या. तर इथं भीषण राजापाशी आलो आहो, तर बघू शकता. तर मी पूजा करतो आणि आमची पूजा वगैरे झालेली आहे. तर आता मी गाडीमध्ये बसत आहो अजून. तर आता आपल्याला जात आहे कचारगडला. तर मित्रांनो, आता आलो आम्ही खांबाड्यामध्ये आणि पेट्रोल डिझेल आपल्यासाठी टँक फुल करायची आहे. पहिली गोष्ट आम्हाला गाडी टँक करायची फुल. बघू शकता, चालू आहे खांबाडा. आम्ही डिझेल टाकलेलं आहे. तर आता आम्ही निघून राहिलो. मित्र बाथरूम वगैरे करण्यासाठी उतरले होते, तर त्याला उचलाच आहे आणि जाऊ आपण आता. तर मित्रांनो, आता मी उतरलो तर थोडं बाथरूम वगैरे लागली मुलाला आणि मला पण लागली. तर आता मी बाथरूम करतो आणि तुम्हाला अजून कंटिन्यू करतो ब्लॉग. ब्लॉगमध्ये असेच तर बनून राहा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि खूप एन्जॉय करा. तर आमचा दुसरा स्टॉप हो या. तर आता उतरून राहिलो आम्ही चहा वगैरे प्यायला. तर बारा वाजून दहा मिनिटं झालेली. तर आता आम्ही पहिले चहा पितो. आज पूर्ण नाईट मारायची आहे. तर आमचे भाऊ बघू शकता, आता पूर्ण झोपून होते. तर आता आम्ही चहा वगैरे पिऊन घेतो. भिवापूरला आलो आम्ही. तर चला चहा वगैरे पिऊ आता. तर आता आम्ही घेतली भिवापूरची चाय.
चाय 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 पिते का?
काऊन चाय घेतेस का?
का पागल आहे का?
तर आता आम्ही चाय पितो.
उठा ना बे त्याले.
झोपू दे, झोपू दे. तर मित्रांनो, आमचा चहा वगैरे पिणं झाला आहे. तर आता आम्ही आता निघून राहिलो आपल्या कचारगडसाठी. तर चहा वगैरे मस्त होता, बढिया इकडला. तर आता तर चला आता गाडीत बसू.
गाडी आली.
जेवण झालं का नाही रे? त्यांनी डब्बा बी खाल्ला मुलाने. जेवण झालं?
हा बिलकुल ओके.
तर चला आता गाडीत बसू आता. तर मित्रांनो, गाडीत बसायच्या पहिले गोंडी गाणं लावले. गोंडी गाणं म्हणलं तर आपल्याला खूप आवडते. तर काका आमचे डान्स करायला लागले आहे. तर आता आम्ही आता गाडीत बसतो. झाला डान्स वगैरे.
तर मित्रांनो आत्ता आलो आम्ही सोंदडले. सोंदडले आलो, चहा वगैरे पिऊन घेतो म्हणलं. तर दुसरा स्टॉप आहे आमचा. तर बघू शकता आपले गिऱ्हाईक तर पहिलेच गेले बरं, आपले दादा वगैरे. तर चाय वगैरे पिऊ आपण.
अबे चाय दहा रुपये कट म्हणते, दहा रुपये कट.
हा दहा रुपये काट.
मग महागाई वाढली.
महागाई वाढली बुवा इकडे आलं तर. कोणता डिस्ट्रिक्ट पडते दादा? डिस्ट्रिक्ट कोणता पडते?
गोंदिया.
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 गोंदिया. तर गोंदियामध्ये आलो आपण. चंद्रपूर कुठं
तर त्याला तीन कट चाय दे म्हणलं, चार खाली कप दे म्हणलं, देतो म्हणताय.
तसं करा, ठीक आहे चालतं.
आणि आमचा ब्लॉगर धुवून देणार बाकी चार खाली कप, चार खाली कप लालू धुवून देणार.
तर हा अच्छा, या गोंदिया जिल्ह्यातला चहा पिऊन राहिलो मी पहिल्यांदा बुवा. तर ड्रायव्हरचे भाऊ आहे आणि काका दादा सब चायवर भिडले आता.
चाय दे त्याने.
रे दहा रुपयाचा कट आहे रे, दहा रुपये कट आहे मामा.
कचरा कोण दहा रुपये कट.
तर मित्रांनो आमचं चहा वगैरे पिणं झालं आहे ना, आता आम्ही निघत आहोत बमलेश्वरीला पहिलं. तर चल ना आता. तर आता आम्ही निघून राहिलो. झोपला का रे? आओ आओ, झोपला झोपला आओ. तर मित्रांनो आता आम्ही पोचलो बमलेश्वरीला. थांब रे, अटकलो मी. आणि अशी थंडी आहे बाबा, सोडून द्या.
तू अक्कल नाही गेला
तर दिसते का नाही रे बाप, तेवढा गड चढायचा आहे. आता आम्ही आंघोळ वगैरे ब्रश वगैरे करतो, फ्रेश वगैरे होतो.
त्याला कुठे मारता?
तर मित्रांनो आता आम्ही गाडीतून उतरलो आणि आता आंघोळ करण्यासाठी जातो. गरम पाण्याची सुविधा आहे आणि थंड बी आहे, तर आपल्याला गरम पाण्याच करावं लागते, इकडे थंडी खूप आहे. तर उतरलो तर जॅकेट घालायला लागलं पहिलं. तर आता आम्ही आंघोळ करण्यासाठी जातो. तर बघू शकता इकडे सगळी सुविधा आहे आंघोळ करण्याची. तर चला मग आता आंघोळ वगैरे करू. मित्रांनो आमची आंघोळ झालेली आहे. तर बघू शकता आता किती गर्दी झाली तिकडं.
चहा घेऊन जाऊ वाटतं. चहा कुठे पेते?
आता तिकडे गर्दी झाली. चहा प्यायचे?
मग चहा प्यास लागेल ना बुवा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
मग झोप लागत आहे एवढी, रातभर जागलं ते पुन्हा गड पाय तू कसा चढायचा आहे?
पहिले चहा म्हणतात, चहा वगैरे पिऊन आम्ही आता गडावर चढणार आहोत बमलेश्वरीच्या.
तू गड दाखवून दे थोडसा, पाहून घ्या म्हणा, लंब होते म्हणा, चालू चालू झोप नाही काही.
दिसून का मित्रांनो आम्ही आता निघत आहोत आपल्या गाडीकड. गाडीकड सगळं सामान. एक बॅग होती ती कुठे होली? छोटी वाली माझी वाली नाही अजून अंदर आहे ना.
बॅग कोणाची? हेच होय ना का याच्या अंदर आहे?
ठीक. तर आता आम्ही आता गाडीकडे चाललो.
कोणती बॅग रे? हे छोटीवाली, हे कमरेची नाही कमरेची ब्लॉगर
तर आता चाललो आता गाडीकडे. आता विसरल्यासारखं नको करू, फक्त आपलं सामान नाही गेलं पण काही.
नाही जात बा.
तर त्या गड्यावर चढायचं आहे, त्या वरती बमलेश्वरी पाशी माता. आम्ही आता दुकानामध्ये आलो तर सगळं सामान वगैरे घेणार आहोत पूजाचं. तर दादा घेऊन राहिला.
नहीं बोला, वो नहीं बोल रहा हूँ, कितने लोग लेंगे बोल रहा हूँ.
एक ही एक ही एक ही एक ही लेंगे.
एक ही लेने
हाँ, एक ही लेंगे हम,
लेकिन बडा वाला तो हे घेणे एक उचलून घेणे.
बड़ा वाला.
इस टाइप में जैसे लेके जाओगे ना तो इसमें पूरा बड़ा वाला आता है, ऐसा बंधा हुआ, दो नारियल अगरबत्ती बलि प्रसाद माता का पूरा सोलह श्रृंगार.
तर सामान घेतो आम्ही आता. आणि थंडी लागत आहे, आंघोळ केली तरी थंडी लागून राहिली. हवा चालू आहे खूप इकडं.
ये वाला
तर मित्रांनो आम्ही सगळं सामान घेतलं आहे आणि आता आम्ही आता चढत आहोत.
चणे घेणे रे सागर बंदरासाठी खाले
हा थांब ना, आपला ड्रायव्हर याचा ए ड्रायव्हर याचा ना रे.
सगळी झालेली आहे.
तर आता आपल्याला ते मेन गेट आहे, ते जायचं आहे समोर.
भाऊ पाहत आहे, भाऊले दाखवून दे.
चढायच्या पहिला आम्ही चाय पिणार आहोत, गरम गरम चाय, गरम गरम चाय पाहिजे दादा.
मंगाच्या मंगाच्या सारखं मंगाच्या का नाही असं कॅमेराला भेटला चमकून टाकू त्या
हा दुधाचा आहे, बकरीचा आहे, कोणत्या आहे?
मेंढराच्या.
मेंढराचा आहे?
चाय कसं आहे?
चाय कसा आहे रे?
पाणी आहे भैया. चांगला एक नंबर
चाय कसा आहे? चाय कसा आहे?
खतरनाक.
बढिया. तर मित्रांनो आता आम्ही निघालो. तर माझा काका चहा पिऊन राहिले समोर समोर. तर बमलेश्वरीच्या दर्शनासाठी निघून राहिलो आम्ही. बघू शकता पूर्ण गर्दी आहे आणि आता मॉर्निंगला तेवढी गर्दी नाही राहत.
आताच गर्दी राहते खाताना, आताच गर्दी राहते.
हा आता गर्दी राहते का? सॉरी सॉरी, मी गलत सांगेन तुम्हाला, <laughs> माहितच नाही ना आपल्याला. फर्स्ट टाइम आलो इकडे आता, आणि छत्तीसगड मध्ये आहे, तर आपण महाराष्ट्राच्या बाहेर आहोत आता. बोलो दुर्गा मैया की जय. तर मित्रांनो मी आलो वरती, तर थकून राहिलो. अरे दादा थांबा ना. तर शशूदादा वगैरे समोर समोर चालले. अरे दम काका चढणं ना. हा? तर मित्रांनो आपण तिथून चालू केलं होतं चढणं खालून. तर इकडं आम्ही थोडंफार अर्ध्यातून चढलो म्हणा, पण तरी एवढं दम येऊन राहिला, सोडून द्या. तर शशीदादा वगैरे समोर गेले. तर आमचे प्लेअर लोक बघू शकता तुम्ही, सगळे बसून आहे. तर मित्रांनो बमलेश्वरी बघू शकता कशी दिसतात. तर इकडं आपल्या वरती चढायचं इकडं बोलो बमलेश्वरी मैया की. तर असं म्हणत म्हणत गेलं तर लवकर लवकर पोहोचलो पाहिजे ना आपण. आणि ह्या पायऱ्या खूप जवळ जवळ आहे तर पाय दुखते. तर मित्रांनो आम्ही फायनली आलो आणि चप्पल वगैरे ठेवता. तर बघू शकता दादा चप्पल वगैरे ठेवून गेले. मी गाडीत चप्पल ठेवली ना, तर तेवढा दूर चढायचं आहे फक्त आता. हो चाल, तर चढणार आहो. चप्पल वगैरे काढून घ्या रे. तर चला मग आता दर्शन करायचं आहे, आरती चालू आहे, तर चला. तर मित्रांनो पहिलं मंदिर आलं, शिवलिंग. हे दगड बघू शकता, या दगडाच्या खालून पायऱ्या आहे. तर आम्ही आ- जातो. आजी पाहिजो बस आलोच. तर गर्दी बघू शकता, गर्दी आहेस, लाईन वगैरे लागून वगैरे वेटिंग वगैरे दिसतंय बुवा. अरे बाप रे बाप, गर्दीवर का रे? अरे भैया वेटिंग वर रे आपण. चला आपल्याला तिकडल्या अंग जायचं आहे. हो चालणार रे, चल रे बाबा लवकर. जय श्रीराम. गर्दी बघू शकता तुम्ही. खूप मोठा ब्लॉग झाला, तीस चाळीस मिनिटात झाला ब्लॉग. तर याचा episode one, episode two, episode three करणार आहोत. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल. आता मी काय बोल.